sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
परिवहन मंडळाने भाडेवाढ जाहीर केल्याने सर्वसामान्य प्रवाशांना आर्थिक फटका बसत आहे. त्याविरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवारी जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत कणकवली बस स्थानकात चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले. यावेळी महायुती सरकार विरोधात चक्काजाम आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला. यावेळी शासनाकडे प्रवाशांच्या व जनतेच्या भावना कळाव्या, अन्यथा यापुढे यापेक्षाही मोठे आंदोलन करू, असा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांच्यासहित शिवसेना नेत्यांनी दिला.
अरे कोण म्हणतंय घेणार नाही? शिवसेना एसटी दरवाढ करणाऱ्या सरकारचा शिवसेना हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा अरे आवाज कुणाचा? शिवसेना सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या शासनाचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एसटी दरवाढ करणाऱ्या सरकारचा या काय सामील व्हा. अरे बघता काय? एसटी दरवाढ कमी. या सरकारचा करायचं काय? या सरकारचा करायचं काय? शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
आम्ही साहेब तिथे जाऊन थांबू, तिथे जाऊन दोघांना पण चुकीचं काहीतरी करू नका.
आता आता मुद्द्यावर येणार.
पंधरा टक्के भाडेवाढ काय केलं तुम्ही? म्हणजे पंधरा टक्के. आता मुंबईला किती रुपये पूर्वी किती होते आणि आता किती?
आता इथून सावंतवाडीचं पूर्वीचं तिकीट किती आणि आता किती वाढले? कणकवली सावंतवाडी साधी आणि सोधी काय ती तुमची साध्याच आहे. हा, शंभर रुपयाला पंधरा रुपये वाढले. अरे ते सांगू नका, लक्षात आलं. शंभर रुपयाला पंधरा रुपये हे गणित आम्हाला आहे, हे माहिती आहे. तुमचं सावंतवाडीचं तिकीट पूर्वी किती होतं आणि आता किती आहे ते सांगा. शंभराला पंधरा ते माहिती आहे आम्हाला.
अरे बघता काय? बघता काय?
सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या सरकारचा उद्धव ठाकरे.
पावसकर इकडे. ठाकरे यांचा. अरे चक्का जाम.
काय तुमचे डीसी कुठे आहे? डीसीला बोलवा. डीसीला ऑफिसला गेला तर ते बोलवा त्याला इथे. डीसीला बोलवा. त्याला समजून आहे ना, तो जिल्ह्याचा प्रमुख आहे ना. थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. का हो, तुम्ही गाडी नेली? सर्वसामान्य जनतेचे शोषण करणाऱ्या शासनाचा भाडेवाढ फक्त करून या ठिकाणी उत्पन्न मिळवणं एवढाच कार्यक्रम आज या महायुती सरकारचा राहिलेला आहे. आज असलेल्या ग्रामीण भागातली एस टीची सेवा कोलमडलेली आहे. शालेय फेऱ्या त्या ठिकाणी दिरंगाई होते आहे, भाया करून त्या ठिकाणी गाड्या चालवल्या जात आहेत. म्हणून आज त्यांचे डी टी ओ लाड या ठिकाणी आले होते. या संदर्भात डी टी ओ मार्फत डी सीना त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे का येणाऱ्या चार दिवसामध्ये डी सीने या संदर्भात बैठक घ्यावी आणि जिल्ह्यातली असलेली एस टीची सेवा त्यांनी सुरळीत करावी आणि असलेली भाडेवाढ जी करताय ही भाडेवाढ एक तर कमी करा किंवा भाडेवाढ कमी करा कमी करा आणि त्याचबरोबर एस टीचा असलेला जो सेवा जो आहे हा सेवेचा दर्जा त्यांनी सुधारावा अशा मागण्या आज आम्ही डी सींजवळ केलेल्या आहे. येणाऱ्या काही दिवसात त्यांची बैठक होईल आणि ज्या ज्या सेवा या ठिकाणी दिरंगाईने गाड्या चालत आहेत, कॉलेज फेऱ्या उशिराने चालत आहेत आणि गावामध्ये थेट गाड्या जात नाही आहेत, या संदर्भात डी सींची चर्चा करू, अन्यथा याच्याहीपेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी शिवसेनेतर्फे उभारलं जाईल.
जो चोवीस जानेवारी पासून निर्णय घेतला एस टी दर भाडेवाढीचा, या विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण sindhudurg जिल्हा आणि महाराष्ट्र शासन महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची अनेक निषेध आंदोलनं त्या ठिकाणी करण्यात आली. खरं तर महायुतीच्या सरकारचा जाहीर निषेध या भाडेवाढीमुळे आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर जनतेला प्रवासी सेवा उलट चांगली देण्याची गरज आहे. या सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, मोडकळी झालेल्या आहेत आणि या गाड्यांमधनंच आपली सर्वसामान्य या जिल्ह्यातली जनता या एस टी मधनं त्या ठिकाणी प्र-, प्रवास करते. पण त्या सेवेमध्ये मात्र बदल झालेला नाही. त्यांना चांगल्या चांगली सेवा देण्याचा प्रयत्न हा या महाराष्ट्र सरकारकडनं झाला नाही. पण या गोरगरीब जनतेला मध्ये पंधरा टक्के भाडेवाढ करून आज जर समजा तराळ्याला जायचं असेल तर चोवीस जानेवारी पूर्वी तीस रुपये दर होता, आता तराळ्याला जायचं असेल तर छत्तीस रुपये द्यावे लागतात. म्हणजे एका माणसाला सहा रुपयाची वाढ ही कणकवली ते तराळा या अंतरापर्यंत झालेली आहे. म्हणजे संपूर्ण जी भाववाढ आहे ही पंधरा टक्के झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही या सगळ्यांचा निषेध त्या ठिकाणी करतो आणि शासनाने आज याचा निर्णय फेरनिर्णय करावा, याचा विचार करावा आणि हा निर्णय त्या ठिकाणी मागे घ्यावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि ही भाववाढ त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी अशा प्रकारची भूमिका शिवसेनेची.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.